मंत्री जयकुमारजी गोरे यांच्या सर्वांचा भरगच्च कार्यक्रम असतात ते आले नेते या ठिकाणी आपल्याला संबोधन करतायत माननीय गोपीचंद पडळकर साहेब.
हात वर करा सगळे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. हर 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 हर. आज आवाज गेला असेल. आज दिघंची जिल्हा परिषद गट, दिघंची पंचायत समिती गण आणि विठलापूर पंचायत समिती गण या तीन ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार निवडणूक लढवत आहेत. दिघंची जिल्हा परिषद गटाचे उमेदवार एक निष्कलंक चारित्र्य संपन्न व्यक्तिमत्व, अजात शत्रू, सर्वसामान्य लोकांच्या मदतीला सातत्यानं धावून येणारं व्यक्तिमत्व, वारकरी संप्रदायाचा वारसा असणारे माननीय कलाप्पांना कुटे नाना हे आपले उमेदवार आहेत. दिघंची पंचायत समिती गणातून वंदनाताई शिंदे या महिला आरक्षणावरती निवडणूक लढवत आहेत आणि विठलापूर पंचायत समिती गणामध्ये एक तरुण युवा मुलगा पंचायत समितीची निवडणूक लढवतोय, वैभव हेगडे राजेवाडीचा. तुम्हा सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावरती सांगली जिल्हा परिषदचे माजी अध्यक्ष, आटपाडी तालुका भाजपाचे नेते माननीय बापूसाहेब, आटपाडीचे प्रथम नागरिक ज्यांना पहिल्यांदा आटपाडीचा नगराध्यक्ष होण्याचं भाग्य लाभलं ते माननीय यू टी जाधव सर. व्यासपीठावरील अनेक मान्यवर उपस्थित आहेत. आता पुढे चार सभा मला आणि बापूसाहेबांना आहेत, त्यामुळे आता त्यांची माफी मागतो. तुम्ही सर्वजण इतक्या मोठ्या संख्येनं उत्स्फूर्तपणे भाजपाला आशीर्वाद देण्यासाठी, भाजपाला मतदान करण्यासाठी उपस्थित असणारे वडीलधारी मंडळी, युवा मित्र आणि माझ्या माता भगिनीनो, पत्रकार मित्रांनो, आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे, वातावरण ढवळून निघालंय. एका बाजूला सत्तेचा माज, पैशाची मस्ती आणि दुसऱ्या बाजूला लोकांना हात जोडणारा, नम्रतेनं विनंती करणारा, तुमच्यासाठी काम करणारा उमेदवार पुढे आहे. दोन बाजू आहेत. एका बाजूला गोरगरिबांच्या मुंड्या पिरगाळून मिळवलेला पैसा आहे, सत्तेचा पैसा आहे, आणि दुसऱ्या बाजूला याच गावात वाढलेला सर्वसामान्य कुटुंबातला उमेदवार आहे. तुम्ही ठरवायचं आहे मतदान कुणाला द्यायचं आहे. तुम्ही तर सगळे भाजपच्या बाजूला आहे, जे आता समोरच्या पार्टीमध्ये मतदान देणार आहेत त्या लोकांनी प्रश्न विचारला पाहिजे समोरच्या उमेदवारांना. मागं एकदा त्यांच्या घरात जिल्हा परिषदचा उमेदवार इथून निवडून दिला होता, तेव्हा त्यांनी काय दिवे लावले, विकास विकास विकास. अरे विकास म्हणजे काय केलं सांगा एकदा. या चर्चेला समोर या, लोकांना समोर बसू, आमदारांनी दोघं बसा, मी आणि बापूसाहेब बसतो. लोकांनी प्रश्न विचारू द्या, तुमच्या कार्यकर्त्यांनी प्रश्न विचारू द्या, आमच्या विचारू द्या, सर्वसामान्य लोकांनी प्रश्न विचारू द्या, आम्ही त्याचं उत्तर देतो. आम्ही बांधील आहोत तुम्हाला. आम्ही काय या विधानसभा मतदारसंघाचे आमदार नाही, तरी सुद्धा आम्ही बांधील आहे. आम्ही लोकप्रतिनिधी इथले लोकल नाही आहे, तरी सुद्धा इथल्या तालुक्याचा विकास करणं ही आमची जबाबदारी आहे, हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणून ते आम्ही काम केलेलं आहे. इतका सत्तेचा माज चांगला नसतो, पैशाची मस्ती तर अजिबात चांगली नसते. बरं, पैशाची मस्ती येऊ द्या कधी, जर तो तुमच्या कष्टाचा असेल तर. आज त्या आमदाराला तर इतका पैशाचा माज आलाय, अरे दोन हजार एकोणीस ला तुमची चड्डी फाटली होती, आज ब्रँडेड चड्डी आमच्यामुळे आहे. तुम्हाला एवढा माज आला काय पैशाचा? कुठून आले पैसे एवढे? तेलाला पैसे नव्हते तुमच्याकडे दोन हजार एकोणीस ला, एवढा माज आला काय तुमचा आता? हा, कुठली मस्ती आली आहे? आज या सगळ्या परिसरात पैशाचं वातावरण केलंय. बाहेरची लोक शंभर शंभर गाड्या इथं आलेत. आता हनुमंतराव देशमुख साहेबांनी सांगितलं शंभर शंभर गाड्या कुठून आल्या? तुमचं एवढं काम आहे, तुमचं एवढं लोकमत आहे, मग तुम्हाला गाड्या बाहेरच्या कशासाठी पाहिजे? काय कारण आहे? कशासाठी तुम्ही इथं एवढे दादागिरी करताय? दिघंची गाव आहे, हे दादागिरी खपवून घेणारं गाव नाही आहे.
नाही नाही, तुझं घेतलंय का काय? आपण ते मी घेतलेलं नाही. मी मी तुला
गरीब मराठा समाज गरीब मराठा समाज, इथला बहुजन, इथला उपेक्षित वंचित एक झालाय ही दादागिरी मोडीत काढण्यासाठी. आणि म्हणून दिघंची जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावातल्या, राजेवाडी असेल, लिंगवडे असेल, ठोंबरेवाडी असेल, महाडिकवाडी असेल, पुजारवाडी असेल, दिघंची प्रॉपर गाव असेल, उंबरगाव, दडसवाडी, तिथली ठोंबरेवाडी असेल, इकडचं पळसखेल असेल, आवळाई असेल, पिसेवाडी गाव असेल, सेरेवाडी गाव असेल, विठलापूर गाव असेल, कवटुळी गावातल्या लोक असतील किंवा पुजारवाडीतल्या गावातले लोक असतील, देशमुखवाडीचे लोक आहेत, तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, राजकारण एका वेगळ्या टप्प्यावरती आलाय आणि याच्या चुकीच्या पद्धतीचं राजकारण ठेचून काढलं पाहिजे. त्यासाठी तुम्ही भाजपाला मतदान देण्याची आवश्यकता आहे. आज दिघंची एवढी मोठी बाजारपेठ आहे, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते म्हणून आम्ही काम करतो. एका माणसाला सांगावं, बापूसाहेबांच्याकडून किंवा माझ्याकडून किंवा पार्टीकडून एका माणसाला त्रास झालाय, आमचा तो स्वभाव नाही. आटपाडीतल्या मार्केटमधल्या सगळ्या लोकांना विचारा, एवढी मोठी बाजारपेठ आहे, कुणाला धमकी, कुणावरती दादागिरी, कुणाला हॅरॅसमेंट करणं हे आमच्या स्वभावात नाही. हे सगळे प्रकार कसे चालू आहेत? आज दिघंचीमध्ये कुटे नानांसारखा सामान्य माणूस उभा राहतो, मग तुम्ही मूळ ओबीसीतल्या तुमच्याकडे कार्यकर्ते होते का नाही उमेदवारी दिली? तुम्ही तिकडं माडगुळेला पण उमेदवार उभा केलाय, तिकडं गार्डीमध्ये पण उमेदवार उभा केलाय, म्हणजे तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे? या सगळ्या लोकांची तुम्ही मतं घेता आणि मग राजकारण वेगळ्या पद्धतीने करता आणि भूमिका अशी घेता की निंबवडे जिल्हा परिषद गट ओपन आहे, तिथं ब्रह्मानंदची मिसेस उभा आहे. होय उभा आहे, तुम्ही कुणाला उमेदवारी दिली आहे? तुम्ही पण धनगर समाजातच दिली आहे. तुम्ही बोलता करगणी जिल्हा परिषद गट खुला आहे, होय खुला आहे, तुम्ही पण उमेदवारी धनगर समाजाच्या उमेदवाराला दिली आहे, आम्ही पण उमेदवारी धनगर समाजाच्या उमेदवाराला दिली आहे. खरसुंडी गटामध्ये चंदूभाऊ भोसलेंना आम्ही उमेदवारी दिली आहे, तुम्ही जयदीप भोसलेंना उमेदवारी दिली आहे. सगळ्या तालुक्यामध्ये तुम्ही जिथं जिथं बहुल मतदारसंघ आहे तिथं उमेदवारी दिली आहे. मग इथंच तुम्हाला अशी उमेदवारी देण्याची गरज का पडली याचं उत्तर तुम्ही इथल्या लोकांना द्या. हा प्रश्न तुम्हाला आहे. आणि तुम्ही दादागिरी करत नाही म्हणताय, आमच्यावरती आरोप म्हणजे आम्ही सुसंस्कृत आहे. आमदार काय म्हणतोय, मी परवा कुठं तर ऐकलं की आम्ही सुसंस्कृत आहोत. अरे आम्ही म्हटलं बोलायचं नाही, अनिल भाऊंचं निधन झाल्यानंतर मी विषय सोडून दिला होता, म्हटलं जाऊ दे आपण ह्या विषयावरती बोलायचं नाही. तुम्ही आमचे संस्कार काढणार?
तुम्ही आमची संस्कृती काढणार? अरे तुमच्या मातोश्रीचं निधन झालं, ही ती दुर्दैवी घटना आहे. प्रत्येकाला आई असते. आईचं निधन झाल्यानंतर दुःखाचा डोंगर कोसळतो. स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब तुम्हाला भेटायला आले, तुम्ही कार्यकर्त्यांना घोषणा देताय की मंत्री करा, मंत्री करा, मंत्री करा. ही तुमची लायकी, हे तुमचे संस्कार, ही तुमची संस्कृती. कुठे आहे हे संस्कृती? काढा सगळ्या चॅनलवरती ह्या बातम्या आहेत. मुख्यमंत्री महोदय शांत मनाला येत आहेत आणि तुम्ही पोरांना घोषणा द्यायला होतात की मंत्रीपद द्या. म्हणजे तुम्हाला राजकारण आईपेक्षा श्रेष्ठ होतं. आम्हाला हे सगळ्या गोष्टी बोलायच्या नव्हत्या, परंतु तुम्ही जो आव आणलाय ना इथं मतदारसंघामध्ये, आम्ही सुसंस्कृत आहे, आम्ही दादागिरी करत नाही, आम्ही दादागिरी करत नाही. मग इथं शंभर गाड्या कुठल्या आल्या? तुम्ही दादागिरी करत नाही. आज निंबवडे गटामध्ये गार्डीची पोरं पाठवणार आहे पैसे वाटायला. आता प्लॅनिंग त्यांचं सुरू आहे. तुमची जर नाही आज कातडी काढली ना, गोपीचंद पडळकर माझं नाव नाही. एवढा मस्ती मस्ती आली काय तुम्हाला? एवढा माल आलाय? तुझी गाडीची पोरं आज पाठव, जर बिना कपड्याची माघारी नाही पाठवली तर माझं नाव बदलून ठेव. या मतदारसंघामध्ये फिरताना सुद्धा दादागिरी तुम्ही अजिबात खपवून घेऊ नका. हे काय पाकिस्तान आहे? हे काय अफगाणिस्तान आहे? हे काय इराण इराक आहे? हे काय तुर्कस्तान आहे? अरे आम्ही भारतामध्ये राहतो, महाराष्ट्रामध्ये राहतो आणि त्याच सांगली जिल्ह्यामध्ये दिघंचीमध्ये, आटपाडीत, निंबावड्यामध्ये, खरसुंडीत, करगणीत, शेटपळ्यात, झऱ्यात राहतो. आम्ही इथंच वाढलोय ना. ज्या गावच्या बोरी त्याच गावच्या बाबळी. सत्तेची मस्ती आमच्या पुढे करायची नाही. आम्ही तुम्हाला जशास तसं उत्तर द्यायला तयार आहे. आणखी मला जास्तीचं बोलायला लावू नका. या परिसरामध्ये बापूसाहेबांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. तुम्ही जोरदार टाळ्या वाजवा, ऐकायला जाऊ द्या. की इथल्या ओबीसीच्या उमेदवारीच्या संदर्भामध्ये त्यांनी उघड भूमिका घेतली. का रे बाबा, तुम्हाला मतदान करत नाहीत लोक? काय अडचण आहे तुम्हाला? जेव्हा जेव्हा तुम्ही लिडरशिप करताय तेव्हा ह्याच लोकांनी तुम्हाला लीडर केलाय. आणि मग तुम्ही जर एखाद्या आरक्षणावरती गदा आणणार असाल, एखाद्याच्या हक्क हिसकावून घेणार असाल, तर मग लोकांनी तुमच्या विरोधात का भूमिका घेऊ नये? का भूमिका तुमच्या विरोधात घेऊ नये? आणि आता इथल्या लोकांनी भूमिका घेतली आहे. ऐंशी टक्के राजेवाडी एका बाजूला गाव आलाय, लिंगवडे ऐंशी टक्के एका बाजूला गाव आलाय, उंबरगावची तीच परिस्थिती आहे, दडसवाडी पंच्याण्णव टक्के कालपर्यंत एका बाजूला झालता, ठोंबरेवाडीची ती परिस्थिती आहे. पुजारवाडीमध्ये लोकांना माझी विनंती आहे, आजूबाजूच्या गावाचा कानोसा घ्या आणि तशा पद्धतीनं गावातलं राजकारण करा. दिघंची मोठं गाव आहे, इथंच तुम्ही काटा किर करू शकता, ही क्षमता दिघंची गावामध्ये आहे. दिघंचीतल्या सर्वसामान्य लोकांनी ठरवलं पाहिजे की या भागात काम करणारा कुटे नानासारखा, कुटे नानांनी एखादं समजा विकासाचं काम केलं नसलं, कुटे नानांनी कुणाचं वाईट काम केलेलं नाही.
कुणाच्याही वाळल्या पाचोळ्यावरती कुटे नाण्याने पाय दिलेला नाही. आता हनुमंतराव देशमुख साहेबांनी सांगितलं गायरानामधली काय परिस्थिती आहे, तुम्ही त्या लोकांना जमिनी विकणार पण, तुम्ही लोकांना कोर्टात पाठवणार पण, आणि पावसाळ्यात ऑर्डर आणून त्यांची घरं पाडणार. अरे प्रांत साहेब, तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेब, दोन दोनशे पोलीस तिथं आले. हा गोपीचंद पडळकर आहे तिथं येऊन आडवा उभा राहणारा की गरिबांची घरं पाडू नका, गरिबांच्या वरती अन्याय करू नका. तरी सुद्धा कोर्टाची ऑर्डर असल्यामुळं प्रशासन ऐकायला तयार नाही. मी डायरेक्ट गाडी काढली आणि मुंबई गाठली. माननीय मुख्यमंत्री देवाभाऊंना भेटलो आणि देवाभाऊनी कलेक्टर साहेबांना फोन केला. दुसरी सुप्रीम कोर्टाची ऑर्डर आहे त्याची जाणीव करून दिली आणि त्या गरीबाच्या घरावरती जो बुलडोजर फिरवणार होता तो माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जागच्या जाग्यावरती थांबवला. आता परत जाऊन तुम्ही त्याला ब्लॅकमेल करताय, तुम्ही परत जाऊन त्याला ब्लॅकमेल करताय की तुमची आम्ही घरं काढणार. अरे आम्ही सब तुमच्या सोबत आहे, न्यायालयाची लढाई तुमच्या बरोबर लढू, सरकार तुमच्या पाठीशी आहे. मताच्या राजकारणासाठी आम्ही कुणाला धमकी देणं, मताच्या राजकारणासाठी कुणाला तरी वाचवणं, मताच्या राजकारणासाठी परत तुम्ही जर आमच्या सोबत नाही आला मग तुमची आम्ही घरं पाडणार, ही भूमिका भारतीय जनता पार्टीची नाही, अजिबात नाही. आणि म्हणून त्या गरीब लोकांना आम्हाला जाहीरपणे सांगायचं आहे, आम्ही तुमच्या बाजूला कायदेशीर पण लढू आणि सरकारची ताकद तुमच्या बाजूने उभा करू. तुमच्या कोणाच्या घराच्या विटेला हात लागणार नाही ह्याची जबाबदारी आणि खबरदारी आम्ही घेऊ. अरे एवढी मोठी बाजारपेठ आहे, या बाजारपेठेमध्ये निर्भय वातावरणात काम झालं पाहिजे. दादागिरी करणारे लोकप्रतिनिधी तुमच्या वाट्याला येता कामा नयेत. आणि म्हणून दिघंची गावातल्या सगळ्या लोकांनी अत्यंत काळजीपूर्वक मतदान करण्याची आवश्यकता आहे, अत्यंत काळजीपूर्वक मतदान करण्याची आवश्यकता आहे. दादागिरी चालू आहे, फोन वर धमक्या, प्रत्येकाच्या घरात समोर गाड्या उभा करायच्या, तुम्हाला याव करतो, तुम्हाला त्याव करतो, तुम्हाला फलान करतो, तुम्हाला अमुक करतो, तुम्हाला तमुक करतो, तुम्हाला बँकेत लावतो. बँकेचा रेट तीस लाख रुपये, अरे पगार त्याला सतरा हजार, पोरांचे रेट लावले तीस हजार, पाचशे जागा भरती करायचे. सदाभाऊंनी मी विषय हातामध्ये घेतला, माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्या भरतीवरती स्टे दिलाय. की आता कोर्टात गेले, कोर्टात सुद्धा आम्ही चांगला वकील उभा केलेला आहे. ती भरती यांच्या काळात होणार नाही, कुणीही त्या गोष्टीला फसू नये, कुणीही फसू नका. तीस तीस लाख रुपये, तीस जागा, चाळीस जागा ह्यांनी सुपारी घेतली, म्हणे आम्ही वर्ण परवानगी आणतो, आम्हाला जागा वाढवून द्या. परवानगी आणायच्या जागा वेगळ्या.
कसलं राजकारण? राज इथं बापूसाहेबाच्या घरात पण डायरेक्टरशिप होती, त्यांनी कधी असं कोणाला अन्याय केला? ह्याला कर्ज देऊ नका, त्याला कर्ज देऊ नका, अमक्याला कर्ज देऊ नका, तमक्याला कर्ज द्या. अरे जिल्हा बँक म्हणजे असं त्यांनी स्वतःच बापाची मालमत्ता समजली आहे. आणि तो जमादार नावाचा अधिकारी आहे, इतका तो आहारी गेलाय, इतका आहारी गेलाय, आपल्या कार्यकर्त्याचा ऊस असला तरी कर्ज नाही, त्याच्या कार्यकर्त्याची कुसळा असली कर्ज आहे. फक्त सहा महिने थांबा, तुम्हाला जर दिवसा चांदू मामा नाही दाखवला, माझा आणि बापूसाहेबांचं नाव बदलून ठेवा. बरोबर ना? तुम्हाला आता बँकेचं राजकारण चालू आहे ना, आणि अधिकाऱ्याला माझ्या सूचना आहेत जिल्हा बँकेच्या, मस्तीला येऊ नका, नाहीतर भर उन्हात डोक्यावर उभा करेन तुम्हाला. मस्ती गेली या तालुक्यातल्या लोकांच्या बरोबर. तर एवढा माल आला का रे तुम्हाला? सोसायटीच्या चेअरमनचं तुम्ही ऐकत नाही, सचिव माजलाय, सचिव सोसायटीचा तो चेअरमनला आणि बॉडीनं घातले कर्ज तरी कम मंजूर करायला पाठवत नाही बँकेचा इन्स्पेक्टर. मग तुम्हाला जाऊन बघायला पाहिजे, तुला बघायला पाहिजे. ज्यांच्या रानात कुसलाय त्याला कर्ज दिली, त्याचं बघितलं, त्याचं काय घेतला? उद्याच्या जिल्हा बँकेच्या निवडणुकीमध्ये आटपाडी मधला डायरेक्टर आपला झाला पाहिजे बापूसाहेबांच्या नेतृत्वात, हे लक्षात ठेवा. तर ही बस्ती सगळी मोडून निघणार आहे, तर हा माल तुमचा जाणार आहे. हे एकमेकात सगळं अडकलंय. हे नीटपणे राजकारण तुम्ही समजून घ्या, नीटपणे राजकारण समजून घ्या. अरे आज तालुक्यात मध्ये आम्ही विकास केला, आम्ही विकास केला, आम्ही विकास केला. अरे आम्ही काय झोपा काढल्या? तुम्ही विकास केला. या मंदिरात, या गावात कामं किती केले तुम्ही सगळ्या पोरांना विचारा. महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार हा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालाय. त्या समोरचं स्टेज सुद्धा जिथनं तुम्ही आमची मापं काढताय ते स्टेज सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या फंडातून बांधलेला आहे. या गावात अनेक ठिकाणी सभा मंडप, दलित वस्तीमधला फंड अनेक समाजाला दिलाय आम्ही. इतका वेळ नाही. तीर्थक्षेत्र ब मध्ये कुरुंदवाडीचं आम्ही मंदिर घातलं, पाच कोटी रुपयाचा निधी दिला. ती कुरुंदवाडी तुमचं गेले चाळीस पन्नास वर्ष त्या काम करते. का नाही तुम्हाला बिरोबाचं मंदिर दिसलं? खरसुंडीचं सिद्धनाथाचं मंदिर, अरे महाराष्ट्रातल्या सगळ्या पुढाऱ्यांचं कुलदैवत आहे. महारा पश्चिम महाराष्ट्रातल्या प्रत्येक आमदारांचं, खासदारांचं, मंत्र्याचं. का नाही तुम्ही तिथं एक रुपयाचा निधी दिला? आम्ही तीर्थक्षेत्र ब मध्ये घालून पाच कोटी रुपयाचा निधी दिला आणि तिथं काम सुरू आहे. करगणीच्या प्रभू श्रीरामचंद्राचं मंदिर आहे, प्रभू रामाचं, ते तीर्थक्षेत्र ब मध्ये घातलंय. आणि ह्या गड्याच्या गावात सोनार सिद्धाचं मंदिर आहे. महाराष्ट्रातील लोक तिथं येत आहे, पाच रुपयाचा फंड दिला नाही. आणि हे म्हणतो आम्ही विकास केला. आता तुम्ही सांगा, सोनार सिद्धाला लोक येतात की नाही बाहेर ना? देशमुख साहेब, लोक बाहेर येतात की नाही? मग का नाही निधी दिला? बापूसाहेबांच्या नेतृत्वात त्या सरपंच, त्यांनाच माझं आव्हान आहे, उद्या तुम्ही प्रस्ताव द्या, आम्ही पाच कोटी रुपयाचा निधी देतो. आम्ही दोघं पण इथला आमदार नाही, आम्ही दोघं पण आमदार नाही ना.
विकासाच्या गप्पा जर मारायच्या झाल्या लय मारायला येते तो. आज परवा आम्ही गेलो होतो राजेवाडीला, मागे जेव्हा वर्षी पाणी आलं सगळ्या सांडीवर पाणी व्हायला लागलं, लगेच आमच्या लक्षात आलं हजार दोन हजार लोक इथं आलेत. मामी मुख्यमंत्री महोदयांना पत्र दिलं बापूसाहेबांनी मी की पॉईंट पंच्याहत्तर टीएमसी पाणी हे राजेवाडीसाठी आरक्षित करा, राजेवाडीचा तलाव बारमाही भरून द्या आणि माणगंगा बारमाही करा, ही आमची मागणी सरकारकडे आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्या तलावाच्या कडेला जलसंपदा खात्याची जी जमीन आहे त्या जमिनीमध्ये एक पर्यटन केंद्र डेव्हलप करा, तिथं मोठं रिसॉर्ट तयार करा, तिथं बोटिंग तयार करा, गार्डन तयार करा. सातारा, सोलापूर आणि सांगलीचे हजारो लोक तिथं पर्यटनासाठी येतील आणि आमच्या आटपाडीचं राजेवाडीचं नाव दोन चार जिल्ह्यामध्ये होईल. आम्ही प्रस्ताव दिलाय, डिझाईन करायचं काम सुरू आहे आणि आम्ही सांगतो की तो प्रस्ताव आम्ही एक लाख टक्के मंजूर करणार आहोत आणि ते पण आम्ही काम करणार आहोत. असे अनेक कामं सांगण्यासारखी आहेत, अनेक कामं करण्यासारखी आहेत. नुसतं सत्तेचं आम्ही आमदार आहे, आम्ही आता काल जर तुम्ही बघितलं मुख्यमंत्र्यालाच गडी अरे तुरे बोलायला लागलाय, बघितलं नाही? एवढी मस्ती आली का रे तुम्हाला? हा, दोन हजार एकोणीस ला मुख्यमंत्री देवाभाऊंचा निरोप नसता तर तुमचा बाजार तेव्हाच उठला असता. तुम्ही आता मुख्यमंत्री महोदयावरती बोलायला लागला. अरे प्रत्येकाची एक मर्यादा असते, माझी पण एक मर्यादा आहे, प्रत्येकाची एक मर्यादा आहे. त्याच्या पुढे जाऊन मी म्हणे काँग्रेस पण चालवतो, मी उबाठा पण चालवतो, मी राष्ट्रवादी अजित पवार गट पण चालवतो, मी शरद पवारांचा राष्ट्रवादी पण चालवतो आणि मी भाजप पण चालवतो. अरे एवढा मोठा ह्यानं घास घेतलाय, गळ्यात अडकल मला आता वाटतं ह्यो घास. भाजप काय तुला एवढं सोपं वाटलं का रे दादा? ते बाकीचे पक्ष तुम्ही चालवत असाल. अरे भाजप ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे. भाजपच्या नेतृत्वाला पण माहित नाही नरेंद्र मोदी साहेबांच्या नंतर या भाजपाचं नेतृत्व कोण करेल. हे भाजप आहे. आता नवीन जे नितीन साहेब आपले केंद्राचे अध्यक्ष झाले भाजपाचे, कुणाला नाव माहित होतं का हो? जे पी नड्डाच्या नंतर कार्यकर्त्यातनं नेता इथं येतो. हे काय उद्धव साहेबांची पार्टी नाही, बाळासाहेबांच्या नंतर त्यांच्याकडे आली. ही काय पवारांची पार्टी नाही, त्यांच्या वारसाकडे आली. ही काय मुलायम सिंग यादवांची पार्टी नाही, त्यांच्यानंतर त्यांच्या मुलाकडे अखिलेशकडे आली. ही काय लालू प्रसादाची पार्टी नाही, त्यांच्यानंतर त्यांच्या मुलाकडे तेजस्वीकडे आली. ही काय जयललिताची पार्टी नाही, ही काय ममता बॅनर्जीची पार्टी नाही, ही काय देवेगौडांची जनता दल नाही, ते गेले का लगेच म्हणजे राजकारणात बाजू झाली का कुमारस्वामींच्याकडे आली. ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, लोकशाही मानणारी पार्टी आहे. एवढा मोठा घास घ्यायचा नसतो, सोसल एवढं करा, पैसा तुमच्याकडे आला हे मान्य आहे, पण एवढं माजू नका. मेंढक्याकडे सुद्धा पैसे आलेत, आता सातशे रुपये किलो मटण झालंय.
पहिलं सात आठशे रुपयाला बोकड जायचं, ते आता पंधरा वीस हजार पंचवीस हजाराला जात आहे. माडग्या बकरा मार्केटमध्ये आणला लाख दीड लाख रुपयाला जातोय. असे आता म्हणे प्लॅनिंग, विट्यामध्ये जसं रात्रीचे पैसे वाटले तसे आटपाडी तालुक्यातल्या मतदारसंघात पैसे वाटायचे, असं आता यांचं प्लॅन तिथं सुरू होतं. मला लगेच निरोप आला, मी लगेच यंत्रणा टाईट केली. आले का चोपा म्हटलं, बाकी दुसरं काय बघू नका, डायरेक्ट चोपा, त्याला जबाबदार मी आहे. एवढा मात चांगला असतोय काय रे? आम्ही काय इथंच आहे ना, आम्ही काय इथं काय गोट्या खेळतोय काय? लोकांच्या कामासाठी आम्ही रात्रीचा दिवस करतोय. बापूसाहेबांच्या तुम्ही आला, माझ्याकडे आला, निम्या रात्री एकला दोनला जरी आला, आम्ही तुमची कामं केलेली आहेत आणि आम्ही तुमची कामं करण्यासाठी बांधील आहे. आम्ही तुमच्यावरती उपकार करतोय अशातला भाग नाही. लोकप्रतिनिधी म्हणून आमची ती जबाबदारी आहे, लोकप्रतिनिधी म्हणून आमचं ते कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही पार पाडणार आहोत. ते कर्तव्य आम्ही पार पाडणार आहे. तुम्ही फक्त आम्हाला आशीर्वाद द्या, तुम्ही आम्हाला पाठबळ द्या. भाजपनं आपल्याला खूप दिलंय हो, भाजपनंच हे दिलंय सगळं, टेंभू बिंबू आहे ना हे सगळं. आम्ही मार्केटिंगला कमी पडलो. राज्यात दोन हजार चौदाला मुख्यमंत्री देवाभाऊ झाले आणि हे आपलं टेंभूचं स्वप्न पूर्ण झालं. आपल्या तालुक्यामध्ये, गाव खेड्यामध्ये, वाडी वस्तीवरती वड्या नाल्यामध्ये पाणी व्हायला लागलं. याचं नव्वद टक्के श्रेय हे देवेंद्र फडणवीस साहेबांना जातं. आधीचं दहा टक्क्याचं श्रेय आधीच्या लोकांना जातं. आम्ही ते नाकारत नाही, परंतु हे जे काम केलंय टेंभूचं ते देवाभाऊनी केलंय. राजेवाडीच्या तलावात पाणी देण्याची व्यवस्था हे देवाभाऊ करणार आहेत. हे जे पलीकडची गाव आहेत नदीच्या, आंबेवाडी, बोंबेवाडी, लोणारवाडी, उंबरगाव, ठोंबरेवाडी, दरसवाडी, ह्यांना जे टेंभूचं काम चालू आहे हे देवाभाऊ जलसंपदा मंत्री असताना झालं आहे. पलीकडची जी पश्चिम भागातली विभूतवाडी, गुळेवाडी, तरसवाडी, पिंपरीचा पश्चिमेकडचा भाग, यामध्ये पण पाणी द्यायचं काम हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलं आहे. इतकं जर काम एखादा नेता करत असेल, नरेंद्र मोदी साहेबांसारखा नेता आपल्याला देशाला मिळाला असेल. अरे नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदाला पंतप्रधान झाले तेव्हा अकराव्या नंबरला भारत जगामध्ये होता. किती नंबरला? अकराव्या नंबरला. आता तो आलाय चार नंबरला. दोन हजार तीस ला येणार आहे तीन नंबरला, दोन हजार पस्तीस ला येणार आहे दोन नंबरला, आणि दोन हजार सत्तेचाळीस ला अमेरिकेला मागे टाकून भारत जगातली महासत्ता बनणार आहे. अरे मग भारत जर महासत्ता बनणार असेल, ते पण नरेंद्र मोदी साहेबांच्या मुळे बनणार असेल, तर मग तुम्ही गावगाड्यातल्या लोकांनी विचार करण्याची आवश्यकता आहे. आपण भाजपच्याच बाजूने गेलं पाहिजे, भाजपला मतदान केलं पाहिजे आणि सांगली जिल्हा परिषद वरती भाजपचा झेंडा रोवला पाहिजे. त्यासाठी कुठे नाना धोतरवाला गडी, साधा गडी, गावातला गडी, आपला हक्काचा माणूस झेडपीचा मेंबर म्हणून तिथं गेला पाहिजे. आता दिघंचीकरांनो, गेले पंचवीस तीस वर्ष एकाला तुम्ही सहन करताय, त्याच्या अन्यायाला सहन करताय, तुमच्या पिढ्या बर्बाद करण्याचं काम त्यांनी केलं आहे. जर तुम्ही इथं चूक केली तर पुढची पोरांची पिढी बाद करण्याचं पाप तुम्ही करणार आहे तुमच्या हातानं. याच्यावरती दिघंचीकरांनी विचार केला पाहिजे. आता ते म्हणतात आम्ही दादागिरी करत नाही, आम्ही बोलत नाही. आता ते एक क्लिप तुम्हाला मी दाखवणार आहे, ती क्लिप तुम्ही ऐका. दादागिरी कशी असते, भाषा कशी असते, आणि ज्या कार्यकर्त्यानं तीस वर्ष त्यांच्यासाठी काम केलंय, ज्या कार्यकर्त्यानं त्यांच्यासाठी काम केलंय, नगरपालिकेला पण ते त्यांच्यासोबत होते, असे बालटे साहेब, हे बघा, हे बालटे हे त्यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत, त्यांना हा कसा बोलतोय बघा. हे चालू करा पटकन. आटपाडीचा आम्ही सुसंस्कृत आहे, आम्ही फलान आहे, आम्ही असं आहे, आम्ही तसं आहे. तर त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही तुमच्या पद्धतीनं चाला. लगेच काय वाल्याचा वाल्मिकी झाला पण तुमचा काय वाल्मिकी होईल अशी परिस्थिती नाही. तुमच्या काय गुणात बदल होण्याची शक्यता नाही. आमदार पण आव आणतोय असा सुसंस्कृतपणाचा मी त्यांना अत्यंत काळजीपूर्वक सांगतोय. पुढची चार वर्ष तुम्हाला शांत निवडणुकीची काढायची असतील माझ्या नादाला लागू नका, नाहीतर रोज तुम्हाला ह्याचा त्रास होईल. परत तुम्ही मला म्हणायचं कारण नाही असं झालं तसं झालं. मी वर्षभर कुठलंही स्टेटमेंट केलं नव्हतं, परंतु दोन चार दिवसामध्ये ज्या पद्धतीनं त्यांचं सावपणाचं आव्हानायचं चाललं होतं तर त्याच्या पद्धतीनं आम्हाला बोलावं लागलंय आज. मी तुम्हाला विनंती करतोय दिघंची गटातल्या लोकांना, आपण अत्यंत काळजीपूर्वक कुटे नानाला आणि आमच्या दोन्ही उमेदवारांना, शिंदेताई, वंदनाताई शिंदे आणि वैभव हेगडे अत्यंत चांगले कार्यकर्ते आहेत, प्रामाणिक कार्यकर्ते आहेत आणि बापूसाहेबांच्या नेतृत्वात आपण चार जिल्हा परिषद निवडणूक लढवतोय आणि चारीच्या चारी आपल्याला जिंकायच्या आहेत ते तुमच्या आशीर्वादावरती. आम्ही काय एवढे पैसे विषय काय देऊ शकत नाही, आम्ही सामान्य लोक आहे आणि आम्ही तुमच्यासाठी वेळ देऊ शकतो, तुमचा स्वाभिमान जपू जपू शकतो आणि आटपाडीचं नाव आम्ही उंच करू शकतो, महाराष्ट्रभर आटपाडीचा डंका आम्ही करू शकतो. एवढाच शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बापूसाहेबांना विनंती करतो त्यांनी मार्गदर्शन करावं.